बघा काय मस्त कापण्या झाल्या आहेत ना, छान खुसखुशीत झालेल्या आहेत. तसंच एक आणि एक कापणी छान फुगलेली आहे. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आषाढ महिन्याला सुरुवात झाली की प्रत्येक घरामध्ये आषाढ तळला जातो आणि त्यात प्रामुख्याने या गव्हाच्या पिठाच्या कापण्या बनवल्या जातात. पण या कापण्या बऱ्याचदा चिवट होतात किंवा कडकडीत होतात. कापण्या चिवट होऊ नयेत, कडकडीत होऊ नयेत, छान खुसखुशीत व्हावेत म्हणून काय करायचं हे छोट्या छोट्या टिप्स सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आता या गव्हाच्या पिठाच्या कापण्या बनवण्यासाठी इथे आपल्याला सुरुवातीला गुळाचं पाणी बनवून घ्यायचं आहे. तर त्याकरता इथे मी एका भांड्यामध्ये 1 कप चिरलेला गूळ घेतलेला आहे. या कापण्या बनवताना एकतर असं मेजरिंग कप घ्या किंवा घरातील एखादं भांडं सेट करा आणि त्याने सगळं साहित्य मोजून घ्या. आता यामध्ये आपल्याला 0.75 कप पाणी घालायचं आहे आणि हे भांडं गॅसवरती ठेवून मध्यम आचेवरती हे असं सतत हलवत गूळ फक्त पाण्यात विरघळून घ्यायचा आहे. उकळी वगैरे काढायची नाही, तर फक्त गूळ पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. गूळ घेताना तो चिरून घ्यायचा म्हणजे तो पटकन विरघळला जातो. तसंच गूळ चिरून घेतल्यामुळे त्याचा अंदाजही येतो. बघा, गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे गुळाचं पाणी आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, या पाण्याला आपल्याला उकळी वगैरे काढायची नाही. आता हे पाणी आपण कोमट करून घेऊ. गुळाचं पाणी कोमट झालेलं आहे. आता आपण कापण्याचं पीठ मळून घेऊयात. तर इथे मी परातीत 2.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला अर्धा कप बेसन घालून घ्यायचं आहे. बेसनाने कापण्या छान खुसखुशीत होतात. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला असं थोडं मीठ घातलं की त्याची चव अजूनच वाढते. सोबतच यामध्ये आपल्याला अर्धा चमचा सुंठ पावडर घालायची आहे आणि हे सगळं आपल्याला कोरडं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही थोडी वेलची पावडर किंवा बडीशेप क्रश करून घालू शकता. हे छान मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर सगळी पिठं मिळून म्हणजे गव्हाचं पीठ आणि बेसन मिळून 3 कप पीठ झालेलं होतं. तर त्यासाठी तडका पॅनमध्ये मी 3 टेबलस्पून तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता हे तेलाचं मोहन या पिठामध्ये घालायचं आहे आणि सुरुवातीला चमच्यानेच याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम आहे, हाताला चटका बसू शकतो म्हणून सुरुवातीला आपल्याला चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर हाताने हे तेल सगळ्या या पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. पिठाच्या प्रत्येक कणाला तेलाचं मोहन लागलं गेलं पाहिजे, इतपत याला चांगलं चोळून घ्यायचं आहे. थोडा वेळ लागतो, पण हे तेलाचं मोहन पिठाला चांगलं चोळून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
इथे मी तेलाचं मोहन पिठाला छान चोळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये आपल्याला कोमट गुळाचं पाणी घालायचं आहे. पण हे गुळाचं पाणी यामध्ये घालत असताना आपल्याला गाळून घ्यायचं आहे, कारण गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो असा गाळल्यामुळे यामध्ये जाणार नाही. तसंच गुळाचं सगळं पाणी एकाच वेळी घालायचं नाही, तर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला थोडं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी थोडं थोडं घालून हे पीठ मळून घ्या, म्हणजे पाण्याचा अंदाज येईल. जर एकाच वेळी सगळं पाणी घातला आणि पीठ खूप सैलसर झालं तर त्यामध्ये पिठाचं प्रमाण वाढवावं लागेल, परिणामी कापण्या सपक होतील, म्हणजे कमी गोड होतील. तसंच पीठ मळण्यासाठी हे गुळाचं पाणी पुरलं नाही तर इथे तुम्ही थोडं कोमट पाणी वापरून हे पीठ मळून घेऊ शकता. पीठ कपामध्ये भरत असताना ते कसं भरलं आहे त्यानुसार पाणी थोडं कमी जास्त लागू शकतं. तर इथे मी थोडं थोडं गुळाचं पाणी घालून हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. चपातीसाठी जशी आपण मऊ कणिक मळतो ना, त्यापेक्षा थोडं घट्ट कणिक मळून घ्यायचं आहे. हे असं कणिक मळण्यासाठी गुळाच्या पाण्यापैकी 4 ते 5 चमचे पाणी शिल्लक राहिलेलं आहे. तुम्हाला सगळंही पाणी लागू शकतं, म्हणून थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप घट्टही मळायचं नाही आणि खूप सैलही नाही, मध्यम असं हे कणिक आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता यावरती झाकायचं आहे आणि हे पीठ आपल्याला अर्धा तास भिजण्यासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. अर्धा तासानंतर बघा कणिक छान भिजलं गेलेलं आहे. आधीपेक्षा हे कणिक थोडं घट्ट झालेलं आहे. आता यातील हवा तितका गोळा काढून घ्यायचा आहे आणि तो असा हातावरती गोल गोल फिरवून एकसारखा करून घ्यायचा आहे. आता हा गोळा पोळपाटावरती ठेवून लाटून घ्यायचा आहे. तेल, तूप किंवा पीठ काहीही न लावता हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. थोडं लाटून झालं की यावरती आपल्याला थोडी खसखस घालायची आहे. खसखस अशी सगळीकडे पसरून घ्यायची आहे आणि लाटून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या बाजूलाही आपल्याला सगळीकडे खसखस पसरून घ्यायची आहे आणि लाटून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूने कापण्या छान दिसतील. आता जर कापण्या तुम्हाला मऊ पाहिजे असतील तर थोड्या जाड लाटा, तसंच कापण्या जर कुरकुरीत हव्या असतील तर एकदम पातळ लाटून घ्या आणि जर कापण्या खुसखुशीत पाहिजे असतील तर मध्यम लाटून घ्या. इथे आपल्याला कापण्या खुसखुशीत हव्या आहेत म्हणून मी हे मध्यम लाटून घेणार आहे. तर बघा, याला मी खूप पातळ किंवा खूप जाड लाटलेलं नाही, तर इतपत मध्यम असं जाड लाटून घेतलेलं आहे. आता याला कापणीच्या आकारामध्ये कापून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला याला चाकूने असं उभं कापून घ्यायचं आहे.
उभं कापून झालं की नंतर याला थोडंसं असं तिरकं कापून घ्यायचं आहे, म्हणजे बरोबर कापणीचा आकार येतो. आता तुम्हाला लहान मोठ्या जशा हव्या आहेत त्यानुसार कापण्या कापून घ्या, पण कापण्या ह्या थोड्या मोठ्याच आकाराच्या असतात. छान अशा कापण्या कापून झालेल्या आहेत. इतपत याला मी जाड ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता या कापलेल्या कापण्या आपण परातीत काढून घेऊ. मगाशी कापण्याचं पीठ मळण्यासाठी वापरलेलीच परात मी इथे घेतलेली आहे. आता थोड्याच कापण्या असतील तर एकाच वेळी सगळ्या कापण्या करून घेऊन मग तळला तरीही चालेल, आणि खूप कापण्या असतील तर 2-3 गोळे लाटून घेऊन त्याच्या कापण्या करून त्या तळून घेऊ शकता. इथे मी 2 गोळे लाटून घेतलेले आहेत. इतपत याला मी जाड ठेवलेलं आहे. आता या कापण्या आपण तळून घेऊ. तर इथे मी कढईत आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. कापण्या तळण्यासाठी तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे. तेल कसं तापलं आहे ते चेक करू. तर पिठाचा थोडासा गोळा तेलात सोडला, तळून पटकन वर आला पण करपला नाही, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता गॅस कमी करायचा आहे आणि यामध्ये एक एक करून कढईत मावतील इतपत कापण्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत आणि तळून घ्यायच्या आहेत. कढईत खूप गर्दीही करायची नाही, नाहीतर तेलाचं तापमान कमी होतं आणि कापण्या तेलकट होतात. आता लो टू मीडियम फ्लेमवरती या कापण्या आपल्याला छान अशा तळून घ्यायच्या आहेत. गॅस कुठेच मोठा करायचा नाही, नाहीतर या कापण्या व्यवस्थित आतपर्यंत तळल्या जात नाहीत. झाऱ्याने उलटवून पालटवून दोन्ही बाजूने या कापण्या आपल्याला छान अशा तळून घ्यायच्या आहेत. आता तळल्यानंतर आपल्याला कापण्यांचा जो अपेक्षित रंग हवा आहे त्यापेक्षा थोड्या हलक्या रंगावरती या कापण्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, कारण या कापण्या तेलातून काढल्यानंतरही त्याची कुकिंग प्रोसेस थोडा वेळ चालू राहते, त्यामुळे त्या अजून थोड्या डार्क होतात. इथे आपल्या कापण्या मस्त अशा तळून झालेल्या आहेत. आता या कापण्या आपण काढून घेऊ आणि याच पद्धतीने सगळ्या कापण्या तळून घेऊ. तर इथे आपल्या सगळ्या कापण्या तळून झालेल्या आहेत. कापण्यांना रंग किती मस्त आलेला आहे तुम्ही बघू शकताय. एक आणि एक कापणी छान फुगलेली आहे, छान खुसखुशीत झालेली आहे. तर अशा या खुसखुशीत कापण्या तुम्हीही या आषाढ महिन्यात बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.